नमस्कार मंडळी, तर आम्ही भेटायला चाललेलो आमच्या मावशीच्या गावाला भेटायला. तर आम्ही तिघ जण भाऊ बहीण चाललेलो आहे. तर तुमचं पहिला
हाय,
हे कोण,
मी पूजा. झाले की पूनम राजरतन, नर्सिंग कॉलेजमध्ये.
तुमचं नाव जरा सांगा जरा. काय करताय तुम्ही, कुठं? बरं, तुम्ही काय करताय?
माझं आता ग्रॅज्युएशन कंप्लीट.
घरात भांडी घासताय काय? तर आपण निघालेलो आहे मावशीच्या गावी भेटायला.
बस आली नाही आमची, बस आली नाही अजून. बसची वाट बघा. बस आली नाहीये, बसची वाट बघालोय.
बस की आता 10 सांगता. तर आम्ही बसलेलो आहे बसमध्ये, तुम्ही बघू शकता. आम्ही इथं बसलेलो, पुढे दोघं आमची मम्मी आणि माझी बारकी बहीण बसलेली आहे. इकडे बघा. नमस्कार
नमस्कार.
हॅलो,
काय करलाय,
काय करणार? हाय हाय, आता चाललोय भावापाशी बघायला.
जेवला का नाही? हा, काय झालं भावाला,
बरं नाही, बघायला आलो की.
काय झाले बरं नाही? आम्ही कुठं आले सांग जरा,
ताप थंडी. आम्ही विटा महिने
काय करायला आलो इथं?
इथं भावापाशी.
हा नमस्कार मित्रांनो, ही आमची मावशी बघा. हळाव रे ज्ञान रे मराठीत नाही.
मग आला पोराला बरं आहे.
कसा आहे, काय करलाय? हा
बरं आहे का? नमस्कार, आम्ही विहीर बघायला आलोय, विहीर.
बसमध्ये
नमस्कार मंडळी,
हे बघा, हे विहीर बघू शकता किती मोठा आहे. तर विहीर बघून तुम्हाला भारी वाटलं असेल. दोन तीन फोटो काढले यांच्या मॅडमांच्या. ही आमची मोठी बहीण सख्खी पूजा कांबळे. आता लग्न झालं पण कांबळे आहे, पहिलं राजरत्न. ही माझी बारकी बहीण, तुम्हाला मगाशी डिस्कस केला या गोष्टीवर
रील बघायच्या व्हिडिओ मध्ये दिसलो असेल मी.
नाही, ते टाकलं ना, अपलोड केलं नाही मी, फक्त व्हॉट्सअपला अपलोड केलेलं आहे.
बर बर.
तर तुम्ही वातावरण खूप शांत आहे इथं गावाकडं, असं वाटत आहे इथंच राहावं. खरं तर सगळं लांब लांब दुकाने आहेत आणि मी मेन म्हणजे फूडी व्लॉगर आहे, मला खायला जास्त आवडते.
इथं दुकान नाही, काय नाही, पण खायला काय, खायला पैसे नसतात.
कधी इथे पैसे नसते, कधी असते, कधी उडवते, मग परत बसायला लागते. आहे पूर्ण वातावरण गार आहे. इथं द्राक्षाची बाग आहे, बघू शकता पाठीमागं
आम्ही वातावरण गरम करायला आले.
पूर्ण द्राक्षाची बाग आहे, मोठीची मोठी. आमच्या मामा इथं काम करतात. अजून कवळे आहेत, अजून ह्याला बी अजून काय कोंब पण आलं नाही, काय आलं नाही. दाखवा जरा कॅमेरामॅन इथं काय आलं नाही अजून. यायला लय टाइम, अजून एक किती 5-6 महिने असेल यायला, तर सीझन चालू झालं नाही. तर इथं असं ह्या प्रकारे असं एक हे असतंय खांब लोखंडचं, त्याला असं तारा बांधतात. त्या सहाय्याने झाडं उगवतात त्याची द्राक्षाची.
ती.
हे शेती आहे.
द्राक्षाच्या बागात लय मेंटेनन्स असतंय.
औषध सारखं मारायला लागतंय 30 दिवसांनी. माझं नाव रोहन राजरतन, माझं युट्यूबचं नाव आहे SANGLIKAR YT. तर तुम्ही Subscribe करा, लाईक करा, फॉलो करा. आम्ही चाललो आमच्या घरी. बाय.